नाशिक जिल्ह्याला रेड अलर्ट, नागरिकांनी सतर्क राहण्याचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांचे आवाहन. गडावर जाणाऱ्या भाविकांनी विशेष दक्षता घ्यावी. नाशिक, दिनांक 28 सप्टेंबर. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या सूचनेनुसार नाशिक जिल्ह्यास आज आणि उद्या रेड अलर्ट जारी केला आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन पूर्णपणे सतर्क झालेले असून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सर्व आवश्यक उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केलं आहे. जिल्ह्यात कालपासून पावसाची संततधार सुरू आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासकीय यंत्रणांना सज्ज राहण्याचे निर्देश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. यात महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत, उपविभागीय अधिकारी, SDO, तहसीलदार तसेच तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील यांच्यापर्यंत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी सतर्क राहावे असे सांगण्यात येत आहे. जिल्हाधिकारी आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण सतत तालुक्यात अधिकाऱ्यांशी संपर्कात आहेत. आवश्यकता भासल्यास नागरिकांना आवश्यक ती सर्व मदत करण्याच्या सूचना सर्व संबंधित यंत्रणांना देण्यात आल्या आहेत. गडावर जाणाऱ्या भाविकांनी विशेष दक्षता घ्यावी. सध्या नवरात्र सुरू आहे. वणी गडावर दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. गडावर गर्दीचे नियंत्रण होण्यासाठी प्रशासन आवश्यक उपाययोजना राबवत आहे. भाविकांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे, दर्शनासाठी गर्दी करू नये असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केलेलं आहे. जिल्ह्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे जिल्ह्यातील सर्व धरणे ओव्हरफ्लो झाली आहेत. धरणांमधून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने जिल्ह्यात काही ठिकाणी नदी नाल्यांना पूर आला आहे. नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की रस्ते, पुलावरून पाणी वाहत असताना रस्ता ओलांडू नये. जिल्ह्यातील नद्यांना पूर आलेला असल्याने नदीकाठावरील नागरिकांनी सतर्कता बाळगावी. शेतकऱ्यांनी आपली जनावरे तसेच शेतीचे साहित्य सुरक्षित स्थळी हलवावे. नागरिकांनी आवश्यकता असेल तरच बाहेर पडावे. शासन आणि प्रशासन नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तत्पर असून कोणत्याही परिस्थितीत घाबरून जाऊ नये. नागरिकांनी प्रशासनाकडून येणाऱ्या सूचनांचे तंतोतंत पालन करावे. सुरक्षित ठिकाणी राहावे. जुन्या किंवा धोकादायक इमारतींमध्ये राहणाऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी जवळच्या प्रशासकीय कार्यालयाशी किंवा मदत केंद्राशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.